मग ती काय यायचा आकार दिसेना. मग त्याच्यानंतर तवाच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच की पूजा काय केली, त्रिशाला घेऊन निघून गेली. मी तिला फोन करतोय परत ये, तर म्हणे की नाही येणार मी, आता तुमची चांगली दिवाळी करती, माझा हातच दाखवती हे ते काय. तिनं किरकिर फोन करतोय तर फोन त्रिशाजवळ देत होती मुद्दाम. मग त्याच्यानंतर आम्ही काय केलं, तिथून पिशव्या वगैरे आणल्या, त्या सगळा डब्बा वगैरे. मग तिथपर्यंत तर तुम्ही बघितलंच. मग इथं आलो आम्ही पाठीमागे, ते झाडं दिसतात ना तिथं सगळ्या पिशव्या वगैरे ठेवल्या. त्या दिवशी मंगळवारी नाही का आम्ही काढत होतो तेव्हा बाजार आहे बाजार आहे म्हणून आम्ही ते गोळा करायचं सोडून गेलतो. मग ते काल गोळा करायचं होतं तर काल पण काय झालं, काल पण पाऊस सुरू झाला त्यामुळं ते राहिलं, काल पण नाही गोळा केलं. मग त्याच्यानंतर आम्ही तिकडं गेलो काढायला, गोळा करायला. मग तिथं हातरलं नव्हतं, ताडपत्री आणायला गेला मग ह्यो, मग जाऊन यांनी ताडपत्री आणली, मग ते हातर. मग आम्ही काय विचार केला, त्याच्या आधी थोडंसं तिथं काढायचं पण राहिलेलं होतं. म्हणलं ताडपत्री घेऊन येईपर्यंत हे काढून होईल. मी हाक देतोय हाक देतोय, त्रिशाचं तोंड तिनं गच्च दाबलाय असा, म्हणजे आव करू नये म्हणून. फोन किती तर लावतोय फोन, मी घरी गेली, मी नाही, मी गेली, असं तसं खूप वेळ केलं तिनं. मग त्याच्यानंतर त्रिशाला जोरात हाक दिली की त्रिशानं आव केलेलं माझ्या कानावर आलं. कुठं इथंच पलीकडनं दुसऱ्या शेतात जाऊन लिंबाखाली बसले. आता आली आहे ती, तुम्हाला दाखवतो की तिकडं बघा ते दिसतात बघा, तिकडं दिसले का नाही काय माहीत. हां तिकडं काढते तिकडं. माझी पात लागली, पुन्हा पोरांची पात काढल्या. त्याच्यानंतर तिच्याजवळ ते हे आले आबी वगैरे, ती पोरगी आहे गीता, ते दोघं तिघं मिळून ते तिथं काढतात. माझ्या पायात असले लांडगे हे पॅन्टीत लय अडकलेले, ते काढतोय मी. नुसतं ते मासा टोचतंय माझ्या जीन्स पॅन्ट. असं खरं माझ्याकडं जीन्स पॅन्ट एवढ्या असून माझ्या लक्षातच नाही की मी जीन्स पॅन्ट आणलंच नाही. जीन्स पॅन्ट असलं असतं तर मग जरासं कमी टोचलं असतं, म्हणजे टोचलंच नसतं. आता बघा त्याची जीन्स पॅन्ट आहे तर त्यात एक पण लांडगा नाही, आणि माझी ही अशी नाईट पॅन्ट असल्यामुळं त्रास होतोय. आता मी व्हिडिओ करण्यासाठी मोबाईल काढला आणि इथं दुखत होतं माझं या इथं, तर म्हटलं काय आहे असं दाबून बघितलं की काटा, म्हणलं इथं पिन. ह्या पूर्वी मी टी शर्ट घेतलेला खूप जुना आहे, पण हे बघा ह्यो काय मी वापरलाच नव्हता, म्हणजे त्यावेळेस वापरलाय पण मी दिलता फेकून. मग आता सोयाबीनमध्ये थोडंसं फाटलेलं होतं ते म्हणून दिलतं टाकून. मग म्हणलं काढावं, मग हा टी शर्ट काढलाय मी. मग त्याच्या आधी कधी तर पूजान वगैरे घातला असेल तर तिनं इथं पिन लावलेला होता, मग तो पिन काढला, मग थोडंसं टोकर डवचीला असन दाबलं की फसमनीच काटा निघाला इथून.
आ? तिला आपण जसं पुळका हे करू ना तिचं लाड लाड, मग तिचं जास्त नखरं चालत्यात.
बारक्या ती लाईव्ह आहे.
त्यामुळं मी तिचं लाड लाड करत नाही ना काय नाही.
आपण दिसत होत्यात.
मग गे ती जात असताना मला काय एवढी कल्पना नव्हती.
चालो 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 चालो.
मला वाटलं इथंच कुठं तर लपल.
काय अवघड आहे बाबा.
लपलीच होती ती खरं तर.
असं भूषण कानन.
म्हणे दिवाळी करते दाखवते हा वसवासान किरकिरण हे असलं काटाड्यामुळं तर लय मला नुसतं असं डोकं चिडचिडच व्हायलं.
आता तर काय बोलावं झालं एवढं मड आहे.
थो इकडं बघा हात मोजा, ह्यो हात मोजा इथं कसं कसं चिटकल्यात बघा हे कुत्रे.
कमर
कुत्रे नाही लांडगे, आम्ही कुत्रे म्हणतो याला बंजारा भाषेत.
दोन्ही पण आहे बरं का. बैठक
मला पण व्हिडिओ सोडायला.
मग जा की सोड,
आई हे कोणता निघता.
आपण ह्यांच्या बोललो
मग मी काय करू?
यो मार मोबाईल.
ते एक दुसरे दोघे आहेत हो. त्यांना चिडवतो, दुसऱ्याला बोलत नाही आपण.
आय भेनोय मा मोबाईल पर लगाड र.
काय बाजी
मार छेदा आपल्या कन मोबाईल.
चला
तो कुत्रे ना के ता दाता दी कापना क्यों मा.
मी काय कोणाचा मोबाईल बघत बस बसलोय का काय? मग तिथं जाऊन व्हिडिओ काढलाय म्हण तिनं, काय तर बनवला असेल माझ्या विरोधात.
काय पण शिव्या दिल्यावर काय पण बनवणार.
अरे गोळा कर येंड्या जाय करतो काय
काय पण शिवी द्यायला कुठं पागल आहे? अरे तू एक काल पण असंच केलास बाबा, ग बस की उगा थोडं राहिलंय ना गोळा करायचं आणि
ती तिकडे
तुझ्या पाय काल मी शिव्या खाल्ल्या
त्यासाठी अजून उद्या यावं काय
आता आई फळ आधी तिकडं
माहित आहे का?
काय?
नाही.
पलीकडचं नंतर गोळा कर.
तुला काय अक्कल आहे का नाही?
जा तिकडलं हे कर, को काय करतात बघ बरं जाऊन तिकडं,
चालो चालो गोळा करले आपण ह्याला. काय तू गीता
जा की बघ तिकडं,
मोबाईल मागवायला व्हिडिओ
पुन्हा देणार
तिकडं काय करतात, पलीकडनं गोळा करतात का बघ,
सोडायचे.
कडन सगळं
नाही.
तर गवतात ना जाऊन.
जरा आपण सवार आता ना जेवढी जायचं काढ दे डगर जाय
गीता पाणी आणती का?
काढ दे गोळा कर दे यात्री मुंडागिर लगा
मरू का?
बराबर येऊन जेवले परत.
जाय ना दाडो आता जाय
मला वाटलं बसल उपाशी, पण कुठं बसती, पुन्हा
जाऊ. ती उपाशी तुला बसवल.
मलाच बसवलं उपाशी. कशी पळाली तना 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 जाऊन लपली. त्रिशान आव केलं तवा कुठं दिसली,
हा, ती खाली लि- लिंबाच्या झाडापाशी बसली होती, आम्हाला बघून आली उठून.
अशी नाही उठली ती. मी तिथून हाक दिला ना त्रिशा आव, तर तिनं आव केलं एकदम.
नाही, तिने आव कुठं येऊन केलंय, बांधापाशी येऊन आव केलंय.
मग पोरीनच की, म्हणून तर ती अलीकडं आली.
हा, मग त्या दिवशी तुला सांगितलं नाही का पूजा इकडून येईल म्हणून, तुला आवाज दिला.
मग तवा ते झालं. पर पहिलं तिनं म्हणजे त्रिशानं आव केलं नसतं ना तर ती तिथंच लपली असती
त्रिशा नाव म्हणायच्या अगोदरच ती लिंबाच्या झाडा खालून उठून येत होती. आपल्या बांधापाशी येऊन आव म्हणली त्रिशानं.
अलीकडं. होय,
हा.
कोकणात जाऊन करू दे तू काढू
मी त्या खड्ड्यात.
तिथं तिथून वरडतोय.
अरे चुकून आहे का माझं? अरे तुझ्या ह्याच्यामुळे मला काय बी ताप धरला म्हणून तिकडे पलीकडचं पेटवलं तिकडे.
तिरकस तिरकस रान असल्यामुळं लई फजिती झाली बाबा.
पण भिया ये खडर परती वगाडी काकरी सोनू.
गवताची पलीकडे उघडी आहे ती घरात.
हा मग सगळं दिसतंय आणि उघडे आहे का?
दिसत जाऊ दे, दिसल तेव्हा बघू. तू टाका टाका.
मी येऊन काढतो म्हणावं.
अरे तू पागल आहे का रे? पलीकडनं सगळं उघडं आहे म्हणल्यावर.
ये भैया पलीकडे जाऊन बघून ये बरं, हाय का उघडा?
मग उघडं आहे आणि काही झाकलंय होय?
ए बाबा डोकं खायला असतो.
तिरकस आहे ती तसं पलीकडं. आता आपण यांच्या समोर आला आणि ही आपल्या पलीकडं जाते तिकडं समोर. तसेच उघडं आहे गवताच्या बाहेर पडलं की.
हा
हा
दिसायलेत का?
मग तीच सोयाबीन आहे तुमची सगळी.
द्या मग. पलीकडून नाही म्हणायले, नाही म्हणायले. गवता बरोबर आमच्या पात्या आहेत.
घुसून घुस बरं.
मी कशाला घुसू रो तिथं?
बघ की पलीकडं जाऊन.
ती म्हणायले त्या गवता बरोबर आपल्या पाता आहे ती सत्याची.
म्हणजे पलीकडली बंद संपलेली का?
हा हा
तिथं एवढं लवकर नाही, तो तिथं संपलेला आहे पलीकडं लांब. अलीकडं कुठं दाखवती तू?
पाच झाला आहे म्हणून.
ह्या लांडग्यांचा तर लय त्रास झाला बाबा. माझं इथं यायचं परत मूड नाही, संपूर्णच जायचं. आता नाही गोळा केला ना नंतर फरोडती खाली येऊन बसतात अशा गवतात.
हा असल्या अंधारात इचुकड्यात बसा बघू.
ते एका लाईनीचं तीनच गटोडं होते,
उलट अंधारात ती बाहेर निघते ती
तीन पण नाही होणार. कोण विचू काटा?
मधला. हा अंधारात बघत असते
अगं आता आपण नाही भरलं ना तर उद्या ही रातभर ती फरुड ती निघ निघून कोणतं ती उ- पटांगणीत तर होतं, असल्या गवतात होतं काय त्याचं दिन्याचं ऐकू नको.
ती. तीन दिवसाचं होत बाबा फालत. हा गवत नव्हतं का?
अजून उद्या आणाय बसलाय तो.
मग उठ की खालून.
लोकांचं पटा पडलाय म्हणून ह्यो मुद्दाम तांड्यात हा हा आणि त्याचा त्या पिकअपचं रोज हजार कुठनं देणार आहे तो?
नाटक करायले. हा मी फिरवत यावं म्हणून <laughs> आपल्यातनं काटून घेणार आहे अजून.
मग मग
उठ मग खालून.
चल बरं पलीकडनं बघू आहे का उघडं.
उठ उठ.